नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो मी तुमचं. इयत्ता 9वीचा इतिहासातील तिसरा धडा आपण बघणार आहोत, भारतापुढील अंतर्गत आव्हाने. या पाठात आपण भारतापुढील काही अंतर्गत आव्हानांचा विचार करणार आहोत. फुटीरतावादी चळवळ, ईशान्य भारतातील समस्या, नक्षलवाद, जमातवाद, प्रदेशवाद या क्रमाने भारतापुढील अंतर्गत आव्हानांचा आपण अभ्यास करणार आहोत. त्याच्यात सगळ्यात पहिला मुद्दा आहे पंजाबमधील असंतोष. आता पंजाबमधील असंतोष, पंजाब राज्यात अकाली दल हा प्रमुख राजकीय पक्ष होता. 1973 मध्ये अकाली दलाने आनंदपूर साहिब ठराव मंजूर केला. त्यानुसार चंदीगड पंजाबला द्यावे असा इतर राज्यातील पंजाबी भाषिक प्रांत पंजाबमध्ये समाविष्ट करावेत, सैन्यामधील शिखांची संख्या प्रमाण वाढवावे, पंजाब राज्यास अधिक स्वायत्तता द्यावी अशा अनेक गोष्टींची मागणी या ठरावात होती. 1977 मध्ये अकाली दल हा पक्ष पंजाबमध्ये सत्तेवर आला. अकाली दलाने सत्ता घेताना जुन्या मागण्यांबरोबर पंजाबला नदी पाणी वाटपात पाणी वाढवून द्या, अमृतसर शहराला पवित्र शहर किताब द्या अशा मागण्या केल्या. 1980 मध्ये पंजाबमध्ये स्वतंत्र खलिस्तान या चळवळीने मूळ धरले. या काळात अकाली दलाचे नेतृत्व संत हरचरण सिंग लोंगोवाल करत होते. ते सुवर्ण मंदिरात बसून आपल्या कार्यकर्त्यांना निदर्शने करण्याच्या सूचना देत होते. सुवर्ण मंदिराच्या दुसऱ्या बाजूस कट्टर खलिस्तानवादी जर्नेल सिंग भिंद्रानवाले याच्या भोवती सशस्त्र अनुयायी गोळा होऊ लागले. या काळात दहशतवादी अतिरेकी कारवायांना सुरुवात झाली. 1981 मध्ये संपादक लाल जगत नारायण यांच्या खून प्रकरणी भिंद्रानवाले यास अटक झाली. येथून पुढे वातावरण अधिक चिघळत गेले. यातूनच 1983 मध्ये पंजाबमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. हे लक्षात ठेवायचं, 1983 मध्ये राष्ट्रपती राजवट ही पंजाबमध्ये लागू झाली होती. भिंद्रानवाले अकाल तख्त या धार्मिक स्थळी राहायला गेले. भिंद्रानवालेच्या अनुयायांनी सुवर्ण मंदिर परिसर आपल्या ताब्यात घेऊन तेथे वाळूची पोती रचली. परिसराला किल्ल्याचे स्वरूप आले. यामुळे पंजाबातील शांतता धोक्यात आली. लोकशाहीसमोर हे मोठे आव्हान होते.
त्यानंतर आलं ऑपरेशन ब्लू स्टार. हे ऑपरेशन ब्लू स्टार सुद्धा अमृतसर या ठिकाणी झालं होतं, सुवर्ण मंदिरात. सुवर्ण मंदिरातून दहशतवाद्यांना बाहेर काढणे ही प्रमुख कामगिरी मेजर जनरल कुलदीप सिंग ब्रार यांच्याकडे सोपवली. 3 जून 1984 रोजी सकाळी ऑपरेशन ब्लू स्टार मोहिमेला प्रारंभ झाला. 6 जून रोजी कारवाई संपली. या लष्करी कारवाईत भारतीय सैन्याने विलक्षण संयम राखून कामगिरी केली. भिंद्रानवाले याच्यासह अन्य दहशतवादी मारले गेले आणि ही कारवाई संपली. त्यानंतर 1986 मध्ये सुवर्ण मंदिरात पुन्हा एकदा दहशतवाद्यांविरुद्ध कारवाई करावी लागली. त्याला ऑपरेशन ब्लॅक थंडर असे म्हटले जाते. याचं नाव लक्षात ठेवा. पुन्हा एकदा ती कारवाई झाली तर त्याला नाव काय दिलं? Operation black thunder. येथून पुढे पंजाबमध्ये शांतता प्रस्थापनेस गती मिळाली. आता हे माहित आहे की आपण समजून घेऊया. विशिष्ट उद्दिष्ट ठेवून केलेल्या लष्करी कारवाईला ऑपरेशन म्हणतात. ऑपरेशन ब्लू स्टार म्हणजे सुवर्ण मंदिरात लपलेल्या दहशतवाद्यांना बाहेर काढण्याची सैनिक कारवाई होय. नंतर ईशान्य भारतातील समस्या. ईशान्य भारत म्हटले की आपल्या डोळ्यासमोर 8 राज्यांचा समूह येतो. त्यात प्रामुख्याने कोणते कोणते राज्य येतात? तर सगळ्यात पहिल्यांदा येतं आसाम, अरुणाचल प्रदेश, मणिपूर, मेघालय, मिझोराम, नागालँड, सिक्कीम आणि त्रिपुरा. ही 8 राज्ये यात प्रामुख्याने समाविष्ट आहे. ही 8 राज्ये म्हणजे ईशान्य भारत होय. या 8 राज्यांना आंतरराष्ट्रीय सरहद्दीने कमी अधिक प्रमाणात स्पर्श केला आहे. वंश, भाषा, सांस्कृतिक वैविध्य अशा विविध पातळ्यांवर येथे वेगळेपण दिसून येते. या भागातील जनजातींना भारताच्या मुख्य प्रवाहाशी जोडून घेण्याच्या कामी स्वतंत्र भारताचे पहिले प्रधानमंत्री पंडित नेहरू यांनी पुढाकार घेतला. 1954 मध्ये त्यांनी नेफा म्हणजे काय, नॉर्थ ईस्ट फ्रंटायर एजन्सी अर्थात पूर्वांचल असा भाग निर्माण केला. भारत चीन सीमेवरील प्रदेश आणि आसामच्या उत्तरेकडील जनजातींचा हा प्रदेश होय. या भागातील शेकडो जमातींचा विकास त्यांची संस्कृती जपूनच साधण्याची भूमिका पंडित नेहरू यांनी घेतली. संविधानाच्या 6व्या अनुच्छेदामध्ये या भागाविषयी खास तरतूद करण्यात आली आहे. कितवा अनुच्छेद? तर संविधानाचा 6वा अनुच्छेद. 1965 मध्ये या भागाची जबाबदारी परराष्ट्र मंत्रालयाकडे देण्यात आली. ईशान्येकडील या प्रदेशांना मुख्य प्रवाहात सामील करून घेण्यासाठी 1971 मध्ये ईशान्य परिषद कायदा करण्यात आला. या कायद्यानुसार ईशान्य परिषदेची कामे स्पष्ट करण्यात आली. आर्थिक व सामाजिक क्षेत्रातील समान हिताच्या बाबी आंतरराज्य वाहतूक, वीज आणि पूर नियंत्रण इत्यादी संबंधी केंद्र सरकारला सल्ला देण्याचे काम या परिषदेचे होते. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे मिझोरम. मिझोरम या राज्याबद्दल बघू. ईशान्य भारतातील जनजमातींना प्राचीन इतिहास आहे. भारत स्वतंत्र झाल्यावर सरकारने मोजो बहुल लुशाई टेकड्यांच्या भागातील जिल्ह्यांना प्रशासकीय स्वायत्तता दिली. केंद्र सरकारने 1954 मध्ये भारतावर प्रांतरचना आयोग नेमल्यावर तेथील जनतेच्या अपेक्षा वाढल्या. मिझोंच्या नेत्यांनी स्वायत्त मिझो प्रांताची मागणी करण्यास सुरुवात केली. 1959 मध्ये मिझोरम प्रदेशात तीव्र दुष्काळ पडला. या दुष्काळाच्या काळात मिझो नेते लालडेंगा यांनी सामान्य जनतेसाठी कार्य केले. 1961 मध्ये लालडेंगा यांनी मिझो नॅशनल फ्रंट म्हणजे MNF या संघटनेची स्थापना केली. त्यात त्रिपुरा, मणिपूर आणि लुशाई टेकड्यांमधील मिझो बहुल प्रांतासाठी ग्रेटर मिझोरम ची अर्थात स्वतंत्र राष्ट्राची मागणी लालडेंगा यांनी केली. मार्च 1966 मध्ये मिझो नॅशनल फ्रंट म्हणजे स्वतंत्र मिझोरम राष्ट्र अस्तित्वात असल्याची घोषणा केली. प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी परिस्थिती कठोरपणे हाताळून बंड मोडून काढला. 1972 मध्ये परिस्थिती निवळल्यानंतर मिझो बहुल भागाला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. 1985 मध्ये प्रधानमंत्री राजीव गांधी आणि मिझो नॅशनल फ्रंट यांच्यात तडजोड होऊन मिझोरामला घटक राज्याचा दर्जा देण्यात आला. लालडेंगा राज्याचे मुख्यमंत्री झाले. नंतरचा मुद्दा आहे नागालँड. आता नागालँड राज्य बघू. ईशान्य भारतातील नागा जमात ही लढाऊ जमात म्हणून ओळखली जाते. पूर्व हिमालय, नागा टेकड्या, आसाम, म्यानमारचा सीमावर्ती भाग म्हणजे सीमेच्या जवळ असलेला भाग, अशा भागात नागा या जमातीची वस्ती होती. 1946 मध्ये काही सुशिक्षित नागा युवकांनी नागा नॅशनल काउन्सिल म्हणजे NNC, Naga national council या संघटनेची स्थापना केली. पुढे त्यांनी नागालँड या स्वतंत्र राष्ट्राची मागणी केली. त्यांचे नेतृत्व अगामी झापू फिझो हे करत होते. 1954 मध्ये NNC ने नागालँडच्या स्वतंत्र संघराज्याच्या स्थापनेची घोषणा केली. 1955 मध्ये आसाम रायफल्सचे सैनिक आणि स्थानिक यांच्यात चकमकी झाल्या. चकमकी दडपण्यासाठी लष्कर कारवाई करण्यात आली. केंद्र सरकार आणि NNC यांच्या चर्चेत अनेक फेऱ्या झाल्या. केंद्र सरकारने नागाबहुल भागाला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्याचे ठरवले.
नेफामध्ये नागाबहुल भाग आणि तुएनसॉंगचा भाग एकत्र करून 1 डिसेंबर 1963 मध्ये नागालँड हे राज्य अस्तित्वात आले. त्यानंतर पुढचं राज्य आहे आसाम. 1983 साली आसाममध्ये बंगाली भाषिक स्थलांतरितांच्या वर्चस्वावर ऑल आसाम स्टुडंट्स युनियन, बघा कोणती union, All Assam Students Union आणि आसाम गणसंग्राम परिषद यांनी उग्र आंदोलन उभारले होते. 1985 मध्ये प्रधानमंत्री राजीव गांधी, केंद्रीय गृहमंत्री शंकरराव चव्हाण, आसामी नेते प्रफुल्ल कुमार महंतो यांच्यात करार झाला. आसाममध्ये घुसखोर असणाऱ्या बांगलादेशी नागरिकांना परत मूळ ठिकाणी पाठवण्याचे ठरले. 1986 मध्ये आसाम विधानसभेच्या निवडणुका होऊन आसाम गणपरिषदेचे प्रफुल्ल कुमार महंतो हे मुख्यमंत्री झाले. प्रफुल्ल कुमार महतो. या लोकशाही प्रक्रियेमुळे आसाममध्ये शांतता प्रस्थापित होण्यास मदत झाली. पुढचा मुद्दा आहे म्हणजे पुढचं राज्य आहे अरुणाचल प्रदेश. आता अरुणाचल प्रदेशबद्दल जाणून घेऊया. 1954 मध्ये नेफा विभागाची निर्मिती झाली. त्याला 1972 मध्ये अरुणाचल प्रदेश म्हणजे उगवत्या सूर्याचा प्रदेश संबोधण्यात येऊ लागले. 20 फेब्रुवारी 1987 रोजी या भागास घटक राज्याचा दर्जा देण्यात आला. 1960 ते 2000 या कालखंडात ईशान्य भारताचा प्रवास लोकशाही अधिक प्रगल्भ होण्यात झाला. केंद्र सरकारच्या खास योजना म्हणजे जसे औद्योगिकरण, शिक्षणाचा प्रसार यामुळे हा भाग विकासाच्या मार्गावर चालत आहे. नंतरचा मुद्दा आहे नक्षलवाद. आता या समस्येस आपण भारतीय सरकार लढतच आहे. नक्षलवादी चळवळ पश्चिम बंगालमधील दार्जिलिंग जिल्ह्यातील नक्षलबारी येथे ही चळवळ सुरू झाली. अल्पभूधारक शेतकरी व शेतमजुरांना संघटित करून 1967 मध्ये नक्षलबारी भागातील काही शेतजमिनींच्या भोवती लाल झेंडा रोवून पिकांचा ताबा घेतला व त्याला मुक्त प्रदेश म्हणून नक्षलवाद्यांनी घोषित केला. या उठावापासून प्रेरणा घेऊन ज्या चळवळी झाल्या त्यास नक्षलवाद चळवळी असे म्हणतात. नक्षलवाद हे नाव तुम्हाला याच्यावरनं कळेल की नक्षलबारी या ठिकाणावरनं हे नाव घेण्यात आलेलं आहे. जमीनदारांच्या आर्थिक शोषणाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी कृषी समित्या स्थापन करणे, नंतर मोठ्या जमीनदारांच्या जमिनी बळकवणे, त्यांचे कुळांमध्ये वाटप करणे ही या चळवळीची सुरुवातीची उद्दिष्ट होती. पुढे ही चळवळ आपल्या उद्दिष्टांपासून दूर गेली. शासनाचे कोणतेही उपक्रम किंवा कल्याणकारी योजना जनतेपर्यंत पोहोचू न देणे यासाठी नक्षलवादी चळवळीने दहशतवादाचा आश्रय घेतला. लोकशाही व्यवस्था अमान्य करून समांतर व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न नक्षलवादी करू लागले. यातूनच नक्षलवाद हा देशाच्या अंतर्गत सुरक्षेपुढील आव्हान ठरू लागले. नक्षलवादी चळवळीचे सुरुवातीचे प्रमुख केंद्र होते हे पश्चिम बंगाल. पुढे ती चळवळ आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी, विशाखापट्टणमचा काही भाग, तेलंगणामधील करीमनगर, आदिलाबाद, छत्तीसगडमधील बस्तर, राज नांदगाव, सुकम, महाराष्ट्रातील गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरमधील काही भाग, मध्य प्रदेशातील बालाघाट, मंडला, ओडिशातील कोरापूर येथेही पसरला. आपला प्रभाव कायम राहावा म्हणून सशस्त्र अशी People's Liberation Guerrilla Army PLGA या संघटनेची स्थापना केली. हा संघर्ष अद्यापही बऱ्याच ठिकाणी चालू आहे. पुढचा मुद्दा आहे जमातवाद. जमातवाद हे आपल्या देशाच्या ऐक्यापुढे एक गंभीर आव्हान आहे. संकुचित धार्मिक अभिमानातून जमातवाद निर्माण होतो. ब्रिटिशांनी आपल्या देशात जमातवादीचे बीज पेरली. आपल्या देशात विविध धर्माचे लोक शतकानुशतकांपासून गुणागोविंदाने राहत आले होते. एखाद्या समाजात भिन्न भिन्न धर्माच्या लोकांचे वास्तव्य असणे व त्यांनी आपापल्या धर्माचा योग्य तो अभिमान बाळगणे यात वावगे काहीच नाही. पण जेव्हा या धर्माच्या अभिमानाचा अतिरेक होतो तेव्हा त्याचे रूपांतर दुराभिमानात झाल्या वाचून राहत नाही. प्रत्येकाला मग आपलाच धर्म श्रेष्ठ आणि बाकीचे सर्व तुच्छ वाटतात. यातून धर्मांधता येते. धर्मांधता हा जमातवादाचा पाया आहे. धर्मांधतेमुळे व्यापक राष्ट्रीय हिताचा विसर पडतो. भिन्न धर्मीयांचा एकमेकांवर विश्वास उडतो. परस्परांविषयी त्यांना संशय वाटू लागतो. परधर्मीय देशबांधवांना शत्रू लेखले जाते. एकमेकांच्या सणासुदीच्या प्रसंगी एकत्र येणेही कमी होऊ लागते. नागरिक म्हणून सर्वांनी रास्त मागण्यांसाठी व हक्कांसाठी संघटित होणेही अशक्य होऊन बसते. धर्मांधतेमुळे भोवतालच्या घटनांकडे, माणसांकडे बघण्याची दृष्टीच कुलुषित होऊन जाते. काही लोक आर्थिक व सामाजिक प्रश्नांचा विचारही आपल्या धर्माच्या चौकटीतूनच करू लागतात. आपण विविध धर्माचे असल्यामुळे राजकारणात प्रभावशून्य आहोत असे सर्वच धर्मातील काही व्यक्तींना वाटते. आपल्यावर सतत अन्याय होतो अशी त्यांची समजूत होते. आपल्या समाजाबाबत सरकार पक्षपात करत आहे ही भावना बळावते. अशा अवस्थेत ते आपल्या धर्माविषयी, धर्मबांधवांविषयी हळवे बनतात. आपल्या धर्माच्या लोकांबाबत कोणी काही बोलले किंवा धार्मिक प्रतीकांचा कळत न कळत कोणी अपमान केला तर यातूनच दंगली पेटतात. शेकडो निरपराध जीव मारले जातात. कोट्यावधी रुपयांच्या सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान होते. सार्वजनिक शांतता नष्ट होते. दंगलीतील काही आठवणींमुळे माणसांची मने दुरावतात आणि एकमेकांबद्दलच्या विश्वासाला तडा जातो. माणसा माणसातील विश्वास हाच सहजीवनाचा आधार असतो. तो तुटला की सामाजिक ऐक्यास तडा जातो. सामाजिक ऐक्याशिवाय राष्ट्रीय ऐक्य कसे साधणार? म्हणूनच आपण सर्वांनी या धार्मिक जमातवादाचा सर्व शक्तीनिशी मुकाबला करणे आवश्यक आहे. त्यासाठी भिन्न धर्मीय लोकात आपण मिसळले पाहिजे. परस्परांच्या सण उत्सवात सहभागी झालं पाहिजे. एकमेकांच्या चांगल्या चालीरीती, सद्विचार आपण स्वीकारले पाहिजेत. आपल्या सामाजिक व आर्थिक प्रश्नांकडे आपण तर्कशुद्ध पद्धतीने पाहता आले पाहिजे. या प्रश्नांची धर्माशी गल्लत करता कामा नये. धार्मिक सलोखा का बिघडतो, त्याला आर्थिक, राजकीय, ऐतिहासिक अशी कोणती कारणे आहेत, अशा प्रश्नांचा आपण शोध घेतला पाहिजे. जमातवाद नष्ट करून राष्ट्रीय ऐक्यास बळकटी आणण्याचा हाच एक मार्ग आहे. आता धर्मांधता पाहिले आपण. पुढे आहे प्रदेशवाद. प्रदेशावरनं सुद्धा आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी वाद निर्माण होतात. प्रदेशवाद म्हणजे आपल्या प्रदेशाविषयी अवाजवी अभिमान बाळगणे होय. उदाहरणार्थ मी बंगाली, मी मराठी अशी आपली ओळख सांगणे वेगळे, पण मी बंगाली, मी मराठी म्हणून इतर प्रांतीयांपेक्षा श्रेष्ठ आहे अशी भावना होणे हा अवाजवी प्रांताभिमान झाला. आपल्या प्रदेशाविषयी वाटणाऱ्या आत्मीयतेला अशा अवाजवी प्रांताभिमानामुळे विकृत स्वरूप प्राप्त होते. आपल्या प्रांतावर आपले प्रेम असणे स्वाभाविक आहे, पण त्याचे विकृतीकरण नसावे. विकासातील असमतोलनामुळे प्रदेशवादाला खतपाणी मिळते. स्वातंत्र्यानंतर देशाचा आर्थिक विकास साधताना सुरुवातीला काही राज्यांची अधिक प्रगती झाली तर इतर राज्ये आर्थिकदृष्ट्या मागासच राहिली. उदाहरणार्थ महाराष्ट्र, गुजरात, पंजाब, तामिळनाडू ही राज्ये आर्थिक व औद्योगिकदृष्ट्या बरीच विकसित झाली, तर ओडिशा, बिहार, आसाम सारखी राज्ये आर्थिक तसेच औद्योगिकदृष्ट्या अप्रगत राहिली.
आर्थिक विकास व सुधारणा हा प्रगतीचा पाया असल्याने ज्या राज्यात आर्थिक विकास होतो ती राज्ये शिक्षण, आरोग्य, संस्कृती अशा अन्य क्षेत्रातही प्रगती साधू शकतात. ज्या राज्यात असा विकास झालेला नसतो ती राज्ये मात्र शैक्षणिक तसेच नागरी सुविधांच्या बाबतीत खूपच मागे राहतात. प्रगत राज्यातील लोकांना उपलब्ध होणाऱ्या विकासाच्या संधी अशा राज्यांना मिळत नाही. शैक्षणिक मागासलेपण, बेरोजगारी, दारिद्र्य अशा प्रश्नांनी ते गांजले जातात. आपली फसवणूक होत आहे, आपल्याला विकासाच्या लाभांपासून दूर ठेवले जात आहे अशी भावना त्यांच्या मनात बळावते. यातूनच मग राज्याराज्यातील सलोखा नष्ट व्हायला लागतो. हा सलोखा नष्ट झाला तर त्याचा विपरीत परिणाम राष्ट्रीय ऐक्यावर होतो. त्यासाठी हा सलोखा ज्यामुळे नष्ट होतो त्या आर्थिक असमतोलाचा प्रश्न आपण तातडीने सोडवायला हवा. आपले सरकार त्या दृष्टीने प्रयत्नशील आहे. पुढचा मुद्दा आहे प्रदेशवाद. प्रदेशवाद हा प्रगत व अप्रगत अशा दोन्ही प्रकाराच्या राज्यांना झपाटू शकतो. आपण प्रगत आहोत कारण आपल्या प्रदेशाचा इतिहास, संस्कृती हीच मुळात श्रेष्ठ आहे असा श्रेष्ठतावाद दंड विकसित राज्याच्या लोकांमध्ये निर्माण होतो व मग ते अविकसित राज्यातील लोकांना कमी लेखू लागतात. आपल्या विकासाच्या लाभात त्यांना वाटेकरी करून घेण्यास त्यांची तयारी नसते. या उलट मागास भागातील लोकांना आपली संघटित शक्ती उभी करण्यासाठी प्रादेशिक अस्मिता जागवावी लागते. त्यासाठी ते स्थानिक परंपरा, संस्कृती यांचा अनाठाई गौरव करून स्वतःचे वेगळेपण सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. यातूनच प्रवेशवाद बळावतो. त्यामुळे राष्ट्रीय ऐक्यास बाधा येते. विकासातील असमतोल कमी करून अनिष्ट प्रदेशवाद निकालात काढला जाऊ शकतो. भारतापुढील काही मोजक्या अंतर्गत आव्हानांचा आपण अभ्यास केला. याच्याच जोडीला लोकसंख्या, स्वच्छता, शेती व शेतकऱ्यांच्या समस्या, गरिबी, राहण्यासाठी घर आणि दोन वेळेचे भोजन अशा कितीतरी समस्या आजही आहेत. आपण या आव्हानांवर मात करून पुढे जाण्यासाठी प्रयत्न करत आहोत. प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहोत. पुढील पाठात आर्थिक क्षेत्रातील प्रगतीबाबत अभ्यास करणार आहोत. धडा आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.